एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, ज्येष्ठ गौराई निमित्त तुम्ही माझे ज्येष्ठ गौराईचे दोरे कसे घ्यावे लाईव्ह व्हिडिओ 2024 याच मुहूर्तावर करा ज्येष्ठ गौराईचे विसर्जन. जाणून घेऊया शुभमुहूर्त. ज्येष्ठ गौराईचे विसर्जन कसे करावे हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. ज्येष्ठ गौराईचे दोरे कोणी घ्यावे आणि कोणी घेऊ नये व दोरे कसे घ्यावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> भाद्रपद महिना आला की आपल्याला वेड लागते ते गणपती बाप्पा येण्याचे. गणपती बाप्पांचे आपण उत्साहात आणि आनंदात स्वागत करतो. गणपती बाप्पा आल्यानंतर पाठोपाठ 3 दिवस माहेरी येणाऱ्या गौराईची लगबग सुरू होते, म्हणजे ज्येष्ठ गौराईचे आगमन होते. ज्येष्ठ गौराईचे आगमन हे 3 दिवस आपण त्यांचे स्वागत करत असतो. पहिल्या दिवशी आपण गौराईचे आगमन करत असतो, दुसऱ्या दिवशी त्यांचं आपण <clears throat> पूजन करत असतो आणि तिसऱ्या दिवशी हे गौराईचं विसर्जन करत असतो. तर असे हे आगमन, पूजन आणि विसर्जन हे आपण 2024मध्ये 10 सप्टेंबरला आपण गौराईचे आगमन केले, 11 सप्टेंबरला आपण गौराईचे <clears throat> Gauri पूजन केले आणि 12 सप्टेंबरला आपण गौराईचे विसर्जन करणार आहोत. तर असे हे ज्येष्ठ गौराईचे विसर्जनाच्या वेळेस काही ठिकाणी गौराईचे दोरे घेण्याची पद्धत आहे. तर असे हे दोरे घेण्याची पद्धत काही ठिकाणी दोरे घेतात तर काही ठिकाणी दोरे घेत नाहीत. तर असे हे दोरे कोणी घ्यायचे असते याची माहिती आता आपण पहिल्यांदा घेऊया. तर ज्याच्या घरी गौराई बसलेली असते त्यांच्या पूर्वजांना म्हणजे त्यांचे पंजोबा, आजोबा जे कोण असतील पूर्वज, त्यांना हा पिवळा दोरा गौराईचा सापडलेला गाठीसहित हा दोरा जर सापडला तर त्या गौराईचा आपल्याला आशीर्वाद मिळाला म्हणून त्यांनी गौराई उभी करायची असते व त्यांनीच ते गौराईचे दोरे घ्यायचे असतात. म्हणजे पूर्वजांना, ज्या पूर्वजांना त्या गौराईचे दोरे मिळालेले असतात गाठीसहित, हा का गाठीसहित जर दोरे मिळाले तर त्याच पूर्वजांनी हे गौराईचे स्थापना करण्याचं व दोरे घेण्याची पद्धत असते. ज्यांना दोरे मिळालेले नाहीत तर त्यांनी ज्यांची मुलांची लग्न झालेली आहेत, ज्या घरात मुलाचं लग्न झालेलं आहे त्यांनी नवीन सुनबाई आल्यानंतर फक्त गौराई उभा कराव्यात.
मात्र त्यांनी दोरे घेऊ नयेत. त्यांच्या जर घरी पूर्वी जर कोण दोरे घेत असतील तर ही दोरे घेण्याची पद्धत आपण ही सुरू ठेवावी, अन्यथा फक्त दोरे फक्त गौराई उभा कराव्यात अशी ही पूर्ण परंपरा चालत आलेली अशी ही पद्धत आहे. तर काही ठिकाणी असे दोरे घेण्याची पद्धत आहे. तर हे दोरे आता आपण कसे घ्यायचे याची माहिती आता आपण पाहूया. ज्या घरात दोरे घेण्याची पद्धत आहे त्यांच्यातल्या कर्त्या स्त्रीने हे दोरे <clears throat> घ्यायला सुरुवात करायला पाहिजे. तर पहिल्यांदा जो वाकडाचा दोरा असतो तो सहज, जो दोरा सहज हाताने तुटला जातो ते दोरे घेण्यासाठी तो दोरा पहिल्यांदा आपण वापरायचा आहे. तर तो दोरा आपण पहिल्यांदा एका स्त्रीच्या हातात धरून दुसऱ्या स्त्रीने असे एकसारखे अशी <clears throat> गोल असे करत ते दोरे घ्यायचे असतात. तर आपण गौराईचा पहिल्यांदा आपण गौराईचे हे आपण गणपतीचा हा पहिल्यांदा 21चा दोरा करायचा असतो आणि गौराईचा हे 16 ह्याचा दोरा करायचा असतो. तसेच घरात जे मोठी व्यक्ती आहेत आणि ज्या मुलांची लग्न झालेले आहेत त्यांचेही आपण 16चे दोरे करायचे असतात. तसेच ज्या घरात लहान मुलं आहेत त्यांची 5 ह्याचा दोरे घ्यायचे असतात. ही दोरे घेण्याची पद्धत कशी आहे ते तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ आहे दोरे कसे घ्यावेत हा जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला तर दोरे कसे घ्यायचे असतात याची माहिती तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशी ही दोरे घेण्याची पद्धत आहे. तर ज्या ज्या घरात लग्न झालेली आणि ज्येष्ठ कायशी व्यक्ती असतील त्यांचे आपण फक्त 16चे दोरे घ्यायचे आहेत. गौराईचाही आपण 16चा घ्यायचा आहे आणि गणपतीचा 21चा असा हा दोरा करायचा असतो. आणि ज्या घरात लहान मुले आहेत <clears throat> त्यांचे आपण 5ची पौती असे म्हणतात, त्याचा आपण दोरा घ्यायचा आहे. तर असे दोरे घेतल्यानंतर हे सर्व दोरा आपण <clears throat> हळदीच्या पाण्यात म्हणजे ते पिवळे दोरे आपण करायचे आहेत. आता केलेल्या दोऱ्यामध्ये आपण पिवळा दोरा केल्यानंतर त्या आपण त्या त्या सुतात आपण हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचं फूल, रेशमी धागा, तसेच खाऊचं पान, हळकुंडाचा तुकडा, खारीक तुकडा <coughs> याचे आपण एक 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 असं करून आपण ते दोऱ्यात आपण गाठी बांधून आपण ते ठेवायचे आहेत. तर त्या दोऱ्यामध्ये तुम्ही 11, 9, 7 जेवढे ह्या वस्तू बसतील याच्या गाठी बांधून आपण ते दोऱ्यात आपण ते बांधून ठेवायचे आहेत. दोरे आपण बांधून आपण ते <clears throat> एका सुपात ठेवायचे आहेत. तर सर्व स्त्रियांना बोलवून स्त्रिया <clears throat> त्याच्यावर हळदी कुंकू वाहून जे घरातली स्त्री आहे तिच्या ओटीत देताना म्हणतात काय घेता, तर त्यांनी काय घरच्या स्त्रियांनी म्हणायचं की राजलक्ष्मी, तर कोणाची म्हटले की तिने आपल्या पतीचे नाव घ्यावे व उखाण्यात हे नाव घेऊन ते दोरे तिने देवाच्या व तुळशीच्या पाया पडून ते दोरे गौराई पुढे ठेवावे. असे हे दोरे घेण्याची पूर्वपरंपरा पद्धत आहे. ज्या घरात दोरे घेतले जातात त्यांनी ह्या पद्धतीने दोरे घ्यावेत आणि ज्या घरात दोरे घेतले जात नाहीत त्यांनी फक्त गौराईचे आगमन करावे, पूजन करावे आणि जे काही तुम्ही त्याला विसर्जनाच्या दिवशी नैवेद्य दाखवणार आहे तो नैवेद्य दाखवून आरती व नैवेद्य झाल्यानंतर तुम्ही थोड्या वेळाने त्या <clears throat> गौराईचा मुकुटा हा हलवायचा असतो. तर अशा पद्धतीने गौराईचे विसर्जन करायचे आहे. तर प्रत्येकाने जे काही तुमच्यात पद्धत आहे त्या पद्धतीने गौराईचे विसर्जन करा आणि गौराईचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर हे दोरे कसे घ्यायचे हे तुम्ही माझ्या हा व्हिडिओपेक्षा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ हा सुद्धा तुम्ही आवर्जून पहा, म्हणजे दोरे कसे घ्यायचे असतात ते तुम्हाला नक्की लक्षात येईल. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय, लक्ष्मी माता की जय.